नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप आगळा वेगळा घेऊन आलेलो आहे. टॉपिक काय आहे तर माझ्या शेळ्यांच्या किमती. आता हा टॉपिक तुम्हाला असं वाटत असेल, बऱ्याच लोकांना वाटेलही की हा फक्त किमती दाखवतोय आणि व्ह्यूज कमवतोय, तर असं बिलकुल नाही आहे मित्रांनो. किमती दाखवून मी व्ह्यूज बनवायसाठी व्ह्यूज यायसाठी हा व्हिडिओ बनवत नाही आहे. तर हा व्हिडिओ का बनवतोय, कारण माझ्या आहेत काठेवाडी शेळ्या आणि काठेवाडी शेळ्यांची सध्या महाराष्ट्रामध्ये खूप क्रेज चालू आहे. तर मित्रांनो, मी माझ्या शेळ्यांच्या किमती दाखवून नेमकं मी कितीला घेतल्या आणि तुम्ही पण शेळ्या नेमकं एक्झॅक्ट किती प्राईसला घ्यायला पाहिजे, 200-500 इकडे तिकडे होऊ शकतात किंमत सांगण्यामध्ये, कारण आता 2-3 वर्ष होत आहे शेळ्या घ्यायला बी, आणि पण मग एक्झॅक्टली किंमत सांगण्याचा प्रयत्न करीन मी. आणि कसं आहे मित्रांनो, आता 2-3 वर्षामध्ये शेळ्यांचे भावही बदललेले आहेत. तर मग जर मी म्हटलं की शेळी मला म्हणजे 12,000ला पडली, तर आता 3 वर्षानंतर ती शेळी 15,000, 16,000, 17,000ला तर झालेलीच आहे. म्हणजे त्या हिशोबानं तरी पण मी तुम्हाला एक अंदाज सांगत चालेल की अशी शेळी तुम्ही कितीला घेऊ शकता बाबा, की मी एवढ्याला घेतली आणि तुम्ही किती, म्हणून एक महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मी 1000 लोक तर सहजच माझा व्हिडिओ बघतात, तर ही महत्त्वपूर्ण माहिती मी 1000 लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तर मी करणार आहे माझ्या परीने. पण तुम्ही काय करायचं आहे, फक्त व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि खाली कमेंट करून द्यायचं आहे. तुम्ही तुमच्या परीने अजून लोकांची मदत करायची आहे. जसं मी माझ्या परीने 1000 लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणार आहे, तसंच तुम्ही फक्त लाईक आणि कमेंट जरी केली ना, तो व्हिडिओ आपोआप दुसऱ्याकडे चालला जातो, इम्प्रेशन वाढत जातं व्हिडिओचं, अजून लोकांकडे पोहोचत जातो. बस तेवढंच करा. आणि मी आता तुम्हाला माहिती सांगण्यास सुरुवात करतो की कशी शेळी तुम्हाला कितीपर्यंत बसू शकते, ती किती दूध देऊ शकते आणि तिच्यामध्ये तुम्हाला काय काय फायदा होऊ शकतो. तर चला सांगतो तुम्हाला. मित्रांनो, उद्याचा टॉपिक जो असणार आहे तो म्हणजे या पद्धतीच्या पाठी, ए पिल्या उठ, या प्रकारच्या पाठींचं संगोपन म्हणजे चांगल्या पाठी कशा तयार करायच्या यावर व्हिडिओ होणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपोआप येत राहील. चला मित्रांनो, तुम्हाला सांगतो माझ्या शेळ्यांची प्राईस. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी सगळ्यात पहिले ज्या शेळीपासून सुरुवात करेल ना, ती शेळी तुम्हाला मी दाखवतो. जसं की शेळी पालनाची सुरुवात माझी ज्या शेळीपासून झाली ती शेळी मी तुम्हाला दाखवणार. ए म्हणू धर धर, ए तिनं बघितलंच नाही बाबा काय, ए पिल्या. तर मित्रांनो, ही तुम्ही जी पुढं शेळी बघताय ही आहे आपली मन्नू. सगळ्यांनाच माहिती आहे मित्रांनो, ही शेळी आपली जवळपास 3-4 वर्षापूर्वीची शेळी आहे आणि त्यावेळेला दोन शेळ्या घेतल्या होत्या आपण. एक हिच्या आधी हिची बहीण आणली होती, तिनं दाणे वगैरे खाल्ले होते, पोट गुमारलं आणि ती शेळी मेली. त्याच्यानंतर आपल्याला एक अलग अनुभव आला. त्याच्यानंतर आपण तिचीच बहीण आणली होती, पण तिची जी क्वालिटी होती ना ती हिच्यामध्ये नव्हती. समजा एक थोडक्यात जर सांगायचं म्हटलं, कारण ती शेळी दुधाला हिच्यापेक्षा चांगली होती. पण ती शेळी आणली होती आपण 12,000ला आणि ही शेळी आणली होती आपण 12,750 रुपयाला. मला एक्झॅक्ट प्राईस ध्यानात आहे मित्रांनो, ही शेळी आपण त्या काळामध्ये 12,750 रुपयाला आणली होती. मग मित्रांनो, ही शेळी आजच्या काळामध्ये माझ्याकडं किती रुपयाला विकेल? तर मित्रांनो, जेव्हा ही शेळी गाभण राहते ना, आता हिचा जे पोटाचा आकार आहे तुम्हाला दिसत असेल, दोन्ही साईडना गोलटी पोट आहे मित्रांनो. आता सध्या ही दुपारच्या टायमाला आता 2 वाजता आहे, आता चरती ही शेळी, तर तरीही हिच्या पोटाचा आकार बघा कसा आहे. आणि ही शेळी आता गाभण नाही आहे, काही नाही, तरी एवढा. जेव्हा गाभण राहते ना मित्रांनो, हिचं पोट आहे ना एकदम असं भलं भक्कम दिसतं. ही आता संध्याकाळी चरून गेली तर कोणीही म्हणतं गाभण आहे काय, कारण तिच्या अंगावर चमक वगैरे तशी आहे. तर मित्रांनो, आताच्या काळामध्ये ही शेळी कमीत कमी 20,000 रुपयापर्यंत विकते, जेव्हा ती जणायला येते तेव्हा, बरं का. पण तुम्ही कितीला घ्यायला पाहिजे? तर मित्रांनो, जर आता ही तर शेळी म्हातारी झाली आहे आणि आपण हिला कदाचित विकणारही आहोत, कदाचित नाही पण विकणार, काही सांगता येत नाही. घरच्यांचा निर्णय राहिला, कारण मी तर काही बोलू शकत नाही घरच्यांच्या निर्णयासमोर. पण ही जी शेळी दिसते ना तुम्हाला, अशी शेळी घ्यायला जर ताजी तरणी शेळी असेल, दुधाला भरपूर असेल आणि शक्यतो जनलेल्या शेळ्या घ्या, जेणेकरून तुम्हाला दुधाचा अंदाज येऊन जातो. तर मित्रांनो, अशी शेळी घ्यायला तुम्हाला कमीत कमी 17 ते 18 हजार रुपये लागतील आणि याच्यात काही शंकाच नाही मित्रांनो. आणि जर गाभण घ्यायला गेले तर 20,000 रुपयापर्यंत सुद्धा पैसे लागू शकतात. आता ही प्राईज तुम्हाला जास्त वाटत असेल, पण एक्झॅक्टली मित्रांनो खूप किमती वाढलेल्या आहेत शेळ्यांच्या. आणि हीच याच प्राईजची शेळी मित्रांनो गुजरातमध्ये कितीला मिळते माहिती आहे का? जास्तीत जास्त 12,500 ते 13,000 रुपयामध्ये ही शेळी अजूनही गुजरातला या किमतीमध्ये मिळते. आता तुम्हाला वाटत असेल हा वरच्यावरती व्यापारी आणतोय, पण मग गुजरातच्या प्राईजचा अंदाजा घेऊनच मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर मित्रांनो, आपण शेळी पालनामध्ये सुरुवात केली तेव्हा 2-3 शेळ्या आणल्या होत्या. तर त्याच्यातली 2 नंबरची शेळी आहे आपली चंदा अक्का. चंदा अक्का सगळ्यांना माहितीच असेल की चंदा अक्का किती रुपयाला आहे, काय आहे, कशी आहे, तर बघून घ्या. पुढे समोर दिसती चोपडी चटक शेळी आहे, छोट्या आकाराची शेळी आहे, रोमन नोज वगैरे आहे, लांबकानी शेळी आहे, तिसऱ्या झोपेची शेळी आहे मित्रांनो. आणि अजून भरपूर दिवस चालणार कदाचित, जर तिची तब्येतीला काही झालं नाही तर, आणि तेवढीच आपण आशाही करतो. तर मित्रांनो, ही शेळी आपण घेतली होती 16,750ला 2022मध्ये. 2022मध्ये जेव्हा आपण शेळी विकत आणली तेव्हा 16,750 रुपयाला. मित्रांनो, हिचा एक व्हिडिओ पण आहे माझ्याकडे, पण तो व्हिडिओ मी लॅपटॉपमध्ये टाकून ठेवला आहे, आता सध्या फोनमध्ये नाही आहे. तर एडिटिंग करायच्या वेळेस तो व्हिडिओ मला याच्यात जोडता येणार नाही. पण शक्यतो मी जर जेव्हा पुढचा व्हिडिओ किंवा एखाद्या दिवशी दाखेल तर त्या दिवशी हिची ज्या दिवशी आपण गाभण शेळी आणली होती त्या दिवशी कशी दिसत होती त्याचा व्हिडिओ नक्कीच टाकेल. तुम्हाला सांगू की एक कशी दिसत होती. तर मित्रांनो, दोन पाठी दिल्या होत्या हिना आणि ही सेम जशी दिसती का आता सध्या अशी जनाईच्या वेळेस दिसायला लागली होती तेव्हा आणि खूप छोटीच होती समजा. आणि तिच्या त्या दोन पाठी आपण घरी ठेवून घेतले आहे. तुम्हाला माहितीच असेल, ही एक राधा आणि एक आपली सोनी म्हणून आहे, ती आपल्या आत्याकडं आहे. <coughs> लागवडीच्या टायमाला येते ती आपल्याकडं, तर तुम्हाला दाखवेल मी नंतर. चला मित्रांनो, तर ही शेळी घ्यायला आता सध्या किती पैसे लागतील? तर मित्रांनो, एक्झॅक्टली एवढेच पैसे आताही लागतात, कारण मी तेव्हा नवटा होतो आणि मला किमतीचा अंदाज नव्हता. तरीही मित्रांनो, हिला कमीत कमी 16,500 17,000 रुपये अशा शेळीला आतासुद्धा लागतात. आणि ही दूध किती देते? तर ही दूध देते दोन टायमाला 1-1 लिटर 1.25 लिटरपर्यंत दूध देते मित्रांनो. म्हणजे रोजचं हिचं 2.25 लिटर ते 2.5 लिटर दुधाचा आपल्याला माप आहे आणि एवढं दूध हिचं निघतं. मोठा मोठा 2 लिटर जरी धरलं तरी चालेल. तर 1-1 लिटरची शेळी तुम्हाला जवळपास 16-17 हजार रुपयाला काठेवाडीची पडते. पण मग काठेवाडी मग गावरानपेक्षा कशी पुरते? तर मित्रांनो, यांचे पिल्लं जे असतात ते खूप फास्ट वाढतात. तर तुम्हाला सांगतो, अख्ख्या खांडामध्ये सगळ्यात फास्ट पिल्लं जर कोणाचे वाढत असेल तर ते हे आपल्या चंदा अक्काचे. सगळ्यात छोटी शेळी आहे पण पिल्लं वाढीसाठी सगळ्यात जबरदस्त आहे. त्यानंतर मित्रांनो येते आपली हे होंडा. होंडा सगळ्याला माहितीच असेल मित्रांनो. तीन <coughs> मागच्या वर्षी आणल्या होत्या आपण तीन बकऱ्या, एक मोरा, होंडा आणि आपली मुंगळी. तर ह्या शेळ्या कशा आणल्या होत्या त्यांची प्राईस मला एक्झॅक्टली ध्यानात आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपली होंडा शेळी आणली होती आपण I think 5,75,000ला मित्रांनो ही आणली होती. पण हिची किंमत सांगू का मित्रांनो तुम्हाला, जेव्हा ती जणायला आलती ना तेव्हा तीन पाठी दिल्या होत्या, तुम्हाला माहितीच असेल, तीन पाठीचे व्हिडिओ बी टाकले होते मी. तर जणायच्या वेळेस मित्रांनो जेव्हा गाभण असते शेळी तेव्हा ती शेळी मला 25,000 रुपयाला मागून गेले होते. आणि एक शेतकरी आहे मित्रांनो, खोटं बोलणार नाही, 25,000ला एक्झॅक्टली ही शेळी मागितली होती. पण मग ती दिसायला तीन पिल्लं, तुम्ही विचार करू शकता एवढ्या मोठ्या बांध्याची शेळी आहे, तीन पिल्लं पोटात असताना आणि कास अशी भडभक्कम जनता वेळेस कास खूप मोठी आहे मित्रांनो तिचीवाली. तर तीन पाठी दिल्या होत्या, त्याच्यातली एक पाट दुर्दैवाने आपल्याकडे दाणे खाऊन मेली होती, दोन पाठी आपण घरी ठेवलेल्या आहेत. तर ही शेळी मित्रांनो आता सध्या जर विकायची ठरली तर आता ही 15 ते 16 हजार रुपयाला खाटी विकते मित्रांनो दुधाची नुसती. आणि जर गाभण घ्यायला गेलं ना वंडीसारखी शेळी तर कमीत कमी 19 ते 20 हजार रुपये मित्रांनो आरामशीर लागतात. 20,000 रुपये तर आरामशीर लागतात महाराष्ट्रामध्ये. आता या शेळीची गुजरातमधली प्राईस काय आहे? तर गुजरातमध्ये ही शेळी मित्रांनो जास्तीत जास्त हायेस्ट जरी म्हणलं ना तुम्ही तर जास्तीत जास्त 13,000 रुपये आपल्याला होंडीला लागू शकता. पण मग गुजरातच्या प्राईसमध्ये महाराष्ट्राच्या प्राईसमध्ये फरक एवढाच आहे की त्याच्यामध्ये आणायच्या वेळेस तुम्हाला बरीचशी काळजी घ्यावी लागते इथपर्यंत येतो. पण मग तुम्हाला एक मोठा मोठा अंदाज सांगून देतो. त्यानंतर मित्रांनो ढवळ्या शेळीचा मी स्पेशल व्हिडिओ टाकला आहे, तरी बी तिची एक प्राईस सांगून देतो मी. आपल्याला 16,000 रुपयाला ही भाड्यासकट पडली होती.
खरेदी किंमत तिची 15,000 15,500 अशी काहीतरी होती आणि दोन चक्रा लागल्या आपल्याला, 4-4, 500-500 रुपये भाडं लागलं तिला आणायला, 400 रुपये तर भाडं होतं. तर जवळपास 16,000-16,500 रुपयामध्ये आपल्याला ढवळी शेळी पडली होती. आता तिच्या खाली मित्रांनो ही एक ढवळी पाट आहे आणि तो बोकड आहे. तर तो बोकड आताही काही नाही म्हणलं तरी बी 7,500 रुपयाला विकतो आणि पाटसुद्धा 7,500 रुपयाला आरामशीर मटण मार्केटला जाते मित्रांनो. म्हणजे तिचे 15,000 रुपये मोकळे झालेले आहेत आणि 1-1.5 महिन्यापासून दूधही निघत आहे. जवळपास 1 लिटर जरी रोजचं दूध म्हणलं, कारण एका टायमाचं दूध पिल्लं पितात, तर 1 लिटर जरी दूध म्हणलं एका महिन्यापासून तर 1,500 रुपये ते दुधाचे बी तिनं आपल्याला दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो विषय येतो, हे बघा आता अशा पन्न्या वगैरे खातात ना, तर पन्नी कशी काढायची मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. तिनंच पाडून टाकली, जाऊ द्या. <coughs> जर पन्नी खाल्ली ना मित्रांनो तर शेळीच्या तोंडात फक्त माती फेकायची, नाही तर खाली जर लेंड्या पडेल असल्या तर लेंड्या फेकायच्या. जेवढी पन्नी मध्ये गिळली ना तेवढी पन्नी बाहेर फेकून देत असते. त्यानंतर मित्रांनो ही जी शेळी दिसत आहे तुम्हाला, ही शेळी आहे, आपण आत्ता आणल्या होत्या दोन शेळ्या, तर दोन शेळ्यामध्ये ही एक आणि ही एक, कुठे गेली ती, कुठे गेली, हे बघा ही एक तर आहे आपली गंगा, हिचं नाव गंगा ठेवले. जी आहे शेळी म्हणून नाव आहे ही मित्रांनो बघू शकता शेळी कशी आहे तुम्ही बघू शकता. तर या शेळ्या आपण आणल्या होत्या मित्रांनो, खरेदी किंमत यांची 32,000 रुपये होती. ही शेळी आपण आहे तशीच आणली होती फक्त दुधासाठी, तर आपल्याला 16,000 रुपयात पडली होती, तुम्हाला दिसत असेल. आणि ती शेळी गाभण होती, तर ती 16,000 रुपयात पडली होती आणि 1000 रुपये आपल्याला भाडं लागलं होतं. तर ते भाड्याचा विषय बाजूला राहिला, कारण मित्रांनो तुम्ही कितीही लांबून येशाल तर तुम्हाला 1,500 लागेल, 2,000 लागेल, भाड्याचा विषय बाजूला राहिला. पण मला खरेदी किंमत जर सांगायची ठरली तर 16-16 हजार रुपयाला मी या वर्षी 6 महिने झाले फक्त यांना घेऊन 16-16 हजार रुपयाला शेळ्या घेतलेल्या आहेत आणि अशा किमती तुम्हाला घ्यायला पुरतात मित्रांनो जर शेळ्या घ्यायच्या असेल तर. आता तुम्हाला एक अंदाज लागला असेल कशी शेळी तुम्हाला किती रुपयात भेटू शकते. आता बघू शकता तुम्ही पुढे 1 लिटर दूध एका टायमाला देती, म्हणजे दिवसाचं 2 लिटर दूध आहे हिचवालं, तर 2 लिटरवाली शेळी 16,000 रुपयाला मी आणलेली आहे. त्यानंतर मित्रांनो ही जी शेळी आहे ही शेळी आज बी जर गाभण करून मी विकली मित्रांनो, आज जरी मी ही शेळी गाभण करून विकली ना तर हिचे 20 ते 20-22 हजार रुपये आरामशीर घेऊ शकतो मी. का? कारण माझ्या वातावरणात रापलेली आहे आणि त्यानंतर हिचे दुधाची गॅरंटी आली आहे की ही एका टायमाला 1.5-1.5 लिटर दूध देते, तर रोजचं 3 लिटर दूध हिचं आहे जर पोट भरून चारा असेल तर. मित्रांनो ह्या शेळीची गुजरातमधली प्राईस तुम्हाला जर हायेस्ट सांगायची म्हणली तर लई तर लई 13,500-14,000 रुपयापर्यंत ही शेळी आपल्याला आता पण गुजरातमध्ये पडते. 1,000 रुपये मागे पुढे 13,000 रुपये ते 14,000 रुपयात अशी शेळी भेटते मित्रांनो गुजरातमध्ये. पण मग आता महाराष्ट्रातली प्राईस जर म्हणली ना, अशी शेळी जर घ्यायची म्हणली तुम्हाला ते एक 16 ते 17 किंवा मग 18,000 रुपये लागू शकतात. काही काही ठिकाणी 20,000 रुपये पण तुम्हाला लागू शकते. जर गाभण जणायला आलेली असली आणि त्या टायमाला कास खूप ताटेल असती आणि पोटही खूप भयान दिसतं तर 20,000 रुपयेसुद्धा लागू शकतात, कारण तेवढ्या प्राईस वाढलेल्याच आहेत. तर चला मित्रांनो, तुम्हाला मन्नूची सांगितली, वंडीची प्राईस सांगितली. मी खरेदी किंमत जर सांगायची ठरली तर मी 16,000 रुपयाला घेतलेली आहे, पण तुम्हाला कमीत कमी 17-18 हजार रुपये लागू शकतात. त्यानंतर मन्नू मी 12,750ला घेतली होती, वंडी 5.75 हजारला. आपली मुंगळी जी आहे मित्रांनो, अगदी 15,000 रुपयात मी शेळी खरेदी केली होती. पण हिची जर विक्रीची प्राईस मित्रांनो, आत्ता मागं मोरा आपली शेळी गेली, खूप ध्यानात तिचं आलं. मोरा आणि मुंगळी आपल्याला 54-55 हजार रुपयाला जोडा मागितला होता कर्नाटकवाल्यांनी, दोन दोन पिल्ला सगट. तर मग दोन दोन पिल्लाचे आपण 20,000 रुपये बाजूला जरी काढले तरी बी 55, 45, 35,000 रुपयात आपल्याला दोन शेळ्या खाट्या मागितल्या होत्या. म्हणजे 17,500 रुपये, 18,000 रुपयापर्यंत ही शेळी विकते मित्रांनो आजही दुधाला. पण तिची अंगकाठी बघायची का तुम्हाला कशी आहे, तर हे बघून घ्या. हायटेड सगळ्यात जास्त आहे. 17,500 रुपयाला मला मागितली होती हून, पण मी दिली नाही, कारण तिची क्वालिटी मला माहिती आहे आणि तिची पिल्लं कसे असतात ते ही मला माहिती आहे. सकाळचं 1.5 लिटर, संध्याकाळचं 1.25 लिटर दूध तिचं आपल्याला आहे असं धरून चालायचं. म्हणजे रोजचं 2.25-2.5 लिटरपर्यंत दूध तिचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर ही जी शेळी आहे, अशा पाठी जर घ्यायच्या म्हणलं मित्रांनो लागवडीसाठी, तर तुम्हाला एक 13,000 रुपयापर्यंत, 12,500-13,000 रुपयापर्यंत ह्या पाठी मिळून जातात आपल्या भागामध्ये, जर लागवडी जोगत्या असेल तर. कारण त्यांची प्राईसच तशी आहे मित्रांनो, पुढे चालून खूप खतरनाक शेळ्या बनतात. आणि तुम्ही गाभण करून विकायचं बी ठरलं तरी 15-15, 16-16 हजार रुपयाला 2-2, 3-3 महिन्यामध्ये तुम्ही विकू शकता. त्याच्यानंतर गुजरातमध्ये यांची प्राईस जर काढायची ठरली तर अगदी 6 ते 6-7 हजार रुपयाला तिथं भेटत असेल मित्रांनो. म्हणजे व्यापारी लोक डबलच काढतात जवळपास, पण मग ते त्यांचा धंदा राहिला, त्याच्याबद्दल मी काही बोलत नाही. पण मग तुम्हाला एक अंदाज सांगून दिला गुजरातमधली प्राईस आणि आपल्याकडली प्राईस. त्यानंतर मित्रांनो जर अशा पाठी खरेदी करायचं ठरले ह्या ढवळीसारख्या, तर ह्या गुजरातमध्ये 3-3, 4-4 हजार रुपयाला मिळतात, पण आपल्याकडे याच पाठी 8-8 हजार रुपयापर्यंत सुद्धा जातात. पण मग लोक अशा पाठी घेत नाही, कारण यांना लागवडीसाठी 12 महिने थांबावं लागतं आणि पुरत नाही घ्यायला. आता ही पाट मागच मटण मार्केटसाठी 8,000 रुपयाला मागितली होती, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ती तशी पाट घ्यायची म्हणली तरीही आपल्याला 6,500-7 हजार रुपये लागतात. आणि बघू शकता आता अशा काही आपल्या बकऱ्या चरताय, ह्या अशा पाठी जर घ्यायच्या म्हणले या क्वालिटीच्या 12,500-13 हजार रुपये तुम्हाला लागू शकतात आरामशीर. तुम्हाला व्हिडिओमध्येही दिसत असेल बाजूला की शेळ्या या पाठी कशा पद्धतीच्या आहे आणि यांचं संगोपन कसं केलं पाहिजे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला एक किमती सांगायचं काम केलेलं आहे मित्रांनो, दोन्हीकडच्या पण, गुजरातच्या पण आणि इकडल्या पण. कारण गरजेचं होतं ते की तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल व्यापारी लोक किती पैसा कमवत आहे. आणि आता आपण काय करू शकत नाही, कारण आता महाराष्ट्रामध्ये त्यांची प्राईस तेवढी आहे, तर तेवढ्या प्राईसने तुम्हाला खरेदी करावंच लागतात. कारण जर मला एखादं जर 20,000 रुपये त्या शेळीचं देत असलं तर मी तुम्हाला 16,000 रुपयाला ती शेळी विकू शकत नाही. त्यामुळे व्यापारीही तुम्हाला त्या किमतीत त्या शेळ्या तर देणार नाही. पण मग एक अंदाज सांगून दिला तुम्हाला, अशा जर शेळ्या घ्यायच्या असल्या तर किती पैसे लागू शकतात. कमीत कमी 18 ते 20 हजार रुपयाचं बजेट ठेवायचं, तेव्हाच तुम्हाला चांगल्या शेळ्या या खरेदी करता येईल. एक सुट्टं सुट्टं गणित सांगितलेलं आहे मित्रांनो. गाभण शेळ्या जर घ्यायच्या असल्या तर 18 ते 20 हजार रुपये तुम्ही बजेट धरूनच चालायचे. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. <coughs> Omraj Randhe signing <coughs> bye bye. त्यांच्याही प्राईस सांगितल्या, माझ्याही खरेदी किंमत सांगितली तुम्हाला. अगदी 15-15, 16-16 हजार रुपयाला शेळ्या आणल्या होत्या, पण आता त्यांची रेट वाढली आहे एवढ्या 1.5 वर्षामध्ये खपाखप व्हिडिओजमुळे, तर मलाही आता त्यांचे जास्तच पैसे येणार आहे. शिवाय आपल्या वातावरणात रापेल आहे बरंच काही. Bye bye, love you all. मित्रांनो, शेवटी एकच गोष्ट सांगू इच्छितो, व्यापारी काहीही किंमत सांगू द्या, कच्च्या काळजाचा माणूस व्यापाऱ्यासमोर चालत नाही. तुम्ही तुमच्या किमतीवर टिकून राहायचं आणि तुम्हाला माहिती पाहिजे की या शेळीची तुमच्या भागात किती प्राईस असू शकते, त्यानुसारच तुम्ही शेळ्या खरेदी कराव्या. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या भागात 20,000 रुपयाला विकत असेल शेळी, तर व्यापारी जरी 19 म्हणत असला किंवा 20 म्हणत असला आणि त्यांनी ती 10ला बी खरेदी करू, तुम्हाला 20ला घ्यायला काही हरकत नाही. Bye bye. <laughs> 19-20 म्हणजे जर व्यापारी 24-25 म्हणत असला आणि तिची किंमत एक्झॅक्ट 20 असली तर 24-25ला खरेदी करू नका.